MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शहर उत्तर मधील हिंदुत्ववादी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांचे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश. काल दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गोल तालीम संघाचे संस्थापक कट्टर हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्ते योगेश पिरचंद सलगर, मंदार चितापुरे, नागराज गुडदौर, अंबादास दलशिंगे, नाना देवकर यांनी आपल्या संस्थेचे प्रमुख पदाधिकारी व मित्रमंडळींसमवेत शिवसेना शिंदे गटामध्ये जिल्हा प्रमुख अनमोल बापू शिंदे व संजय सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिंदे गट नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख व सोलापूर मध्य विधानसभेचे प्रभारी विजय शेठ चौगुले व शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर, महाराष्ट्राच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री छत्रपती रंगभवन येथील मेळाव्याप्रसंगी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्या सर्वांना पुढच्या राजकीय वाटचालीसाठी चाटी गल्ली कापड व्यापारी श्री नंदकुमार झंवर, दीपक मुलता, महादेव स्वामी, सतीश आनंदकर, सूरज भोसले, नरेश गडगी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.